वनसंरक्षक.
आमदार साहेब नमस्कार. वनसंरक्षक अ, ठाकरे साहेबांच्या समवेत आपण जुन्नरला जी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं?
नाही, बैठक हा एक सिस्टमचा भाग आहे. शेवटी एवढं मोठं डिपार्टमेंट म्हणजे आज पाहिलं गेलं तर आपण ही इथली जी पोस्ट आहे जुन्नरची, ही या जिल्ह्यातली फार महत्त्वाची पोस्ट आहे की आतापर्यंत बिबटच्या बाबतीमध्ये हा जो संवेदनशील असलेला एरिया आहे <clears throat> तो काउंट झालेला आहे राज्याच्या याच्यावर, आणि त्यामुळे इथे काम करत असताना ज्यावेळेला सी सी एफ बदलले म्हणजे वनसंरक्षक बदलले, आधीच्या जागेवर आता नवीन त्याची नियुक्ती झाली. आमची मध्यंतरी अधिवेशन काळामध्ये मी एक तातडीची बैठक राज्याचे वनमंत्री सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्याकडे लावली होती. त्या बैठकीला ठाकरे साहेब आले होते आणि आपले उपवनसंरक्षक आहेत ते आले होते आणि इतर ऑल डिपार्टमेंट आणि राज्याचे वनसचिव आले होते. एक बैठक आमची प्रॉपर त्या ठिकाणी झाली. त्यामध्ये मंत्री महोदयांचा त्या ठिकाणी आम्हाला आदेश होता की अधिवेशन संपल्या संपल्या एक आपण जॉईंटली व्हिजिट करा आणि अडचणी समस्या ज्या आहेत त्याच्यावर आपण एकत्रपणे बैठक घ्या. त्याप्रमाणे आज सकाळी अकरा वाजता सन्माननीय आमचे सी सी एफ सन्माननीय वनसंरक्षक या ठिकाणी ठाकरे साहेब आले. त्यांचं स्वागत तर आहेच आपल्या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये, परंतु बऱ्याचशा काही गोष्टी ज्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की आपला तालुका हा आपत म्हणून घोषित झाला बिबट्याच्या बाबतीमध्ये आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले जे निर्णय होते त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही सामुग्री घ्यायच्या होत्या, त्या सामुग्रीमध्ये आम्हाला काही निधीची आवश्यकता होती. आदेश झाले पण पैसे आले नाही म्हणून त्या बाबतीत चर्चा झाली. दुसरी गोष्ट म्हणजे की धनगरांच्या बाबतीमध्ये तंबू बरोबर जे टेंट आपण देतो त्या टेंट बरोबर त्यांना लांब पल्ल्याचे टॉर्च आणि त्यांना आवाजाच्या बंदुकी देणं हे फार अतिशय गरजेचं आहे, फार संवेदनशील विषय असल्यामुळे, कारण सर्वात जास्त लवकर बिबट्याची हालचाल या जनावरांची हालचाल त्यांच्या लक्षात येते. त्यामुळे ते आपले धनगर हे आपले मित्र आहेत आणि आपले ते मित्राबरोबर आपल्याला ह्या गोष्टीमध्ये आपल्याला मदत करतात, त्यामुळे त्यांचं संरक्षण होणं फार काळाची गरज आहे. तिसरी महत्वाची गोष्ट की मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की दोन हजार अठरामध्ये एक आपण शासनाबरोबर एक करार झाला होता ज्याच्यामध्ये जलसंपदा विभागाची जागा आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटला वर्ग करावी, जेणेकरून आम्हाला त्या जागेला जास्तीत जास्त आम्हाला बिबट निवारा केंद्र वाढवता येईल, एक्सपांड करता येईल, जागा वाढवता येईल. आणि तो तेव्हापासून तो आजपर्यंत प्रलंबित राहिला विषय होता, तो सरते शेवटी आपण सोडवला आणि त्या बाबतीतलं काम एक पहिला फर्स्ट फेजचं चालू झालंय, सेकंड फेजचे वर्क ऑर्डर तयार आहे, त्यांची पण कामं आपल्याला लगेच तातडीने चालू करायची आहेत. तो एक महत्वाचा निर्णय झाला. आणि खरं तर शासन निर्णय निर्णयाप्रमाणे जे काही संवेदनशील गाव आहे त्यांचा विचार करून त्या त्या गावामध्ये काही स्थानिक उपाययोजना करायच्या म्हणून प्रत्येक गावाला काही पंचवीस लाख रुपयाचा फंड शासनाने द्यायचा त्या ठिकाणी निर्णय केला. त्या सुद्धा गावांना आम्ही आता आयडेंटिफाय करणार आहोत. त्या बाबतीतल्या आमच्या चर्चा झाल्या. आणि खरं तर आपल्याला माहिती आहे की शासनाचं धोरण आहे की वृक्ष लावा आणि वृक्ष जगवा. त्या अनुषंगाने सुद्धा एक बैठक झाली की आपण आता जास्तीत जास्त वृक्षाची लागवड ह्या पावसाळ्यामध्ये केली पाहिजे आणि त्या वृक्ष लागवडीमध्ये आपण लक्ष ठेवून आपण ते जगवले पाहिजेत. पेट्रोलिंग आपलं प्रॉपर व्हायला पाहिजे, कारण आता बिबटचे हल्ले आता जरी तूर्त या चार महिन्यामध्ये कमी असतील, तुरळक घटना सोडली तर, परंतु उद्याचा ह्या बाबतीमधला कुठल्याही पद्धतीचा अचानक आलेला हल्ला हा जर आपल्याला परतवून लावायचा असेल किंवा त्याच्यापासून आपल्याला जर कुठल्याही जीविताचं जर संरक्षण करायचं असेल तर त्या बाबतीमध्ये ठाकरे साहेबांची आमच्या आमच्या ऑल डिपार्टमेंटची चर्चा झाली की आपल्याला पेट्रोलिंग बरोबर आपल्या वन समिती असेल, वन संरक्षण असेल, आपले जेवढे काही लोक आहेत खाली काम करणारे यांच्याबरोबर त्यांना सुद्धा त्यांना प्रॉपर काय हवं आहे, पिंजऱ्यांची संख्या किती आहे, त्या किती वाढवल्या पाहिजेत. आणि इमिजिएट जिथं घटना तुरळक जरी घडली तर आमच्या इथून पुढच्या कालखंडामध्ये आमचा माणूस त्या ठिकाणी हजर राहील, आमचा अधिकारी हजर राहील, अशा पद्धतीच्या प्रॉपर सूचना आजच्या बैठकीमध्ये गेल्यात. आज लोकांमध्ये काय वाटतं, पब्लिक पब्लिकला शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्ही फोन केला तर आम्हाला त्या फोनला उत्तर होत नाही, किंबहुना फोन उचलला तरी आमच्याकडे यायचं येण्यासाठी त्यांना जो अवलंब विलंब होतो त्याच्यामध्ये खूप वेळ खूप सारा वेळ जातो. तीन तीन चार चार तासानंतर अधिकारी त्यांच्या स्पॉटवर येतात. तर या ज्या सगळ्या मागच्या काळातल्या जेवढ्या काही पोकळी होत्या ज्या कामाच्या निमित्ताने, त्या सगळ्या लक्षात घेऊन त्या सगळ्या आम्ही आता नोटेड केलेल्या आहेत. त्या आम्ही नोट करून त्याच्यावर आम्ही त्या उपाययोजनावर भरभक्कम तयारी चालू केलेली आहे. आणि मला खात्री आहे की डिपार्टमेंट मी आणि तिसरा घटक म्हणजे आमचा इथला असलेला रहिवासी शेतकरी असेल, म्हणजे हा जे सर्व घटक असेल, या सगळ्यांनी मिळून या बिबट्याचा सामना करायचा आहे. आणि लवकरच आम्ही अजून एक गोष्ट केलेली आहे की ह्या संवेदनशील भागामुळे आम्ही एक चांगल्या पद्धतीचा एक ड्राफ्ट तयार करून सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे सचिव यांच्या माध्यमातून नागपूर आणि महाराष्ट्र मिळून आम्ही केंद्राकडे प्रस्ताव पाठवतोय की आम्हाला लवकरात लवकर नसबंदी होण्यासाठी तुम्ही आम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी अधिकार प्राप्त करून दिले पाहिजे. तो कायदा केंद्रामधून पासून खाली आला पाहिजे, कारण शेवटी याच्यामध्ये जगभराचा असलेला हा जो कायदा आहे त्या कायद्यामधूनच हा कायदा आपल्याला पुन्हा एकदा बदलून घेऊन आपल्याला याच्यामध्ये आपल्या होणाऱ्या अडचणी आहेत. किंबहुना आता पाहिलं की आपण ही मांजराची प्रजात आहे बिबट म्हणजे, आणि एका वेळेला चार चार पाच पाच पिल्लं तिला होतात. त्यामुळे असं होतं की आता इतकी मोठी घनता आपल्याकडे आहे त्यामुळे या सगळ्या बाबतीत चर्चा झाली. बिबट सफारीची चर्चा जी अनेक वर्ष रेंगाळली होती त्या बाबतीतला सुद्धा निर्णय घेण्यासाठी आम्ही एक उद्याच्या गुरुवारी पुन्हा एकदा सचिव महोदयांच्या ठिकाणी गुरुवारची बारा वाजताची वेळ आमचे सर्व अधिकारी, मी स्वतः आणि सचिव या बाबतीमध्ये अंतिम निर्णयापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे आता आपण सगळी मंडळी बऱ्याच दिवसाचा तो गॅप आणि अनेक दिवसांमधून लोकांच्या असलेल्या वेगवेगळ्या त्रुटी याच्यावर उपाययोजना करण्यासाठी एक सक्षम बैठक आदरणीय सी सी एफने या ठिकाणी येऊन घेतली. मी त्यांचं स्वागतच करतो आणि त्यांनी हा नवीन चार्ज घेतल्यानंतर त्यांची पहिली व्हिजिट झाली. त्यांनी जिथे काम सुरू आहे तिथं लक्ष दिलं. आपलं जिथे हॉस्पिटल आहे बिबटसाठी त्यांना भेट दिली, बिबट निवारा केंद्राला भेट दिली. सध्याची सगळी परिस्थिती त्यांनी जाणून घेतलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीची एक चांगली आढावा बैठक घेण्याकामी आज या ठिकाणी आमची त्या ठिकाणी भूमिका संपन्न झालेली आहे.
कार्यक्षम जिल्हा वनसंरक्षक म्हणून ठाकरे साहेब आहेत किंवा उपवनसंरक्षक प्रशांत खाडे सर आहेत, दोन्ही अधिकारी चांगले आहेत, यांच्याकडनं सर काय अपेक्षा आहे?
नाही बघा, माणसं सगळीच चांगली असतात. माणसाचा अधिकार आणि त्याचे कर्तव्य चांगली असली पाहिजे. त्यासाठी आता त्यांना ती एक संधी मिळालेली आहे. शेवटी ही संधी ते ज्या पद्धतीने इथं पुढे साकारतील तसंच सगळे त्यांना स्टार्स मिळणार आहे. शेवटी लोकशाहीमध्ये स्टार अधिकाऱ्यांना मिळणं किंवा आमदारांना मिळणं हे त्यांच्या कामावर अवलंबून आहे. तर एक आता आता आमची एक चांगली चेन तयार झालेली आहे, विचाराचा आदान प्रदान झालेला आहे आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये निश्चितपणे जनतेला सुरक्षित करत असताना बिबट आणि मानव संघर्ष कसा कमी होईल, आम्ही जास्तीत जास्त उपाययोजना कशा राबवू आणि समन्वयाचं नातं कसं ठेवू आणि भयमुक्त जुन्नर कसं राहील या बाबतीमध्ये काळजी घेऊ. निश्चितपणे त्यांनाही त्यांचं काम करायला परमेश्वराने त्यांना ताकद द्यावी आणि आपल्या कामावर त्यांनी कुठलाही आळस न धरता एकदम बिनचूकपणे कामाची तयारी करून सर्व फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी खालच्या सर्व आपल्या लोकांना त्यांच्या कामासाठी त्यांना शिस्त लावावी अशी या ठिकाणी भूमिका
दादा, आता आपण बिबटे पकडतो, ते कुठे सोडतो तर सगळ्यांना माहिती आहे. प्रश्न असा आहे की बिबट्या ज्या पकडण्यासाठी पिंजरा लावतो त्याच्यामध्ये खाद्य ठेवताना अनेक वेळेला कधी कधी वनरक्षक किंवा त्यांचे जे हेल्पर लोक सांगतात की तुम्ही खाद्य घेऊन या. नेमकी पॉलिसी काय शासनाची?
नाही, शासनाची पॉलिसी अशी की ही सगळी जबाबदारी शासनाचीच आहे. शेतकरी कुठून खाद्य ठेवणार? पिंजरा लावणं शासनाची जबाबदारी, त्यांना पकडणं शासनाची जबाबदारी, त्यांना पिंजऱ्यातून घेऊन जाणं, त्याची काय उपाययोजना करणं ही सुद्धा शासनाची जबाबदारी. म्हणजे ही आमचीच जबाबदारी आहे. आम्ही जबाबदारीपासून वेगळे नाहीत. जे तुम्ही काय मागच्या काळामध्ये जे आपण बोट ठेवलं त्या त्रुटी होत्या, त्या त्रुटी शंभर टक्के बंद, कमी नाही म्हणणार मी, शंभर टक्के बंद होतील आणि नव्याने एक चांगला कारभार तुम्हाला वन खात्यामध्ये चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल.
एक शेवटचा प्रश्न, वन खात्याच्या वतीनं म्हणजे बिबट्या घराजवळ येऊ नये किंवा आला तर तो पळून जावा म्हणून आपण एक झटका मशीन देतो, तो ग्रामपंचायतीचा किंवा ग्रामसभेचा ठराव झाल्यावरच त्याचा आपण अर्ज मंजूर करतो, याच्यामध्ये काही बदल होईल का?
नाही, मला असं वाटतं की शेवटी गावाकडून अर्ज जर आला समजा ग्रामपंचायतून, तर आपल्याला अडचण काय आहे?
ग्रामसभा
समजा ग्रामसभा जे समजा आपल्या जी आर मध्ये ग्रामसभा असेल तर ठीक आहे, जर नसेल तर त्या बाबतीमध्ये आम्ही संबंधित डिपार्टमेंटची चर्चा करून घेऊन आम्ही तो तातडीने जिथे अशा गोष्टी घडतात तिथं सेन्सिटिव्ह गोष्ट लक्षात ठेवून फॉरेस्टच्या स्तरावर हा निर्णय कसा घेता येईल किंवा फार फार तर ग्रामपंचायतचं एक पत्र इश्यू झालं तर चला, मग त्यासाठी ग्रामसभेची वाट पाहायला लागू नये अशा पद्धतीचा सुद्धा आम्ही निर्णय घ्यायला शासनासमोर आम्ही अधोरेखित करून ठेवू.
बैठकीमध्ये आंबेगावांच्या बिबट सफारी प्रकल्पासंदर्भात सर काही चर्चा झाली का?
आंबेगावांची चर्चा खूप चांगली झाली. आंबेगावांची सांगतो तुम्हाला की सेंट्रल झू अथॉरिटीची मान्यता आलेली आहे. आता राहिले विषय सुप्रीम कोर्टाचा, त्याच्यासाठी आता आपण वकील अपॉइंट करतोय. सरांचे माझं बोलणं झालंय आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आपला वकील देऊन तातडीने ते सुद्धा आपण आपली शेवटची परवानगी घेऊ. आता सगळं तयार आहे, पैसा आपल्याकडे आहे, आपली जे सँक्शन व्हायलासाठी जे डिझाईन होती ते सँक्शन झालेली आहे. त्यामुळे आता आपली अडचण काय राहिली नाही, फक्त एवढंच आहे की आता फक्त सुप्रीम कोर्टाची शेवटची परवानगी त्याच्यासोबत लीड करणं, आपलं म्हणणं मांडणं, त्याच्याकडून उत्तर घेणं, परवानगी आली की आपण लगेच तातडीने त्या उपाययोजनेसाठी आपण कामाला लागावं अशी भूमिका त्या ठिकाणी आहे. मला खात्री आहे की लवकरच आपण आंबेगावांचं जे रखडलेचं स्वप्न आहे इतक्या वर्षाचं, आणि हा पर्यटन तालुका तालुका झाला आणि नुसता पर्यटन तालुका नाही साहेब, तर त्याच्याबरोबर एक आनंदाची बाब म्हणजे की युनेस्कोने जे बारा किल्ले घेतले जगाच्या असलेल्या पर्यटन यादीमध्ये, आणि हे दुर्मिळ आहे आणि आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे की छत्रपती शिवरायांचा इतिहास पुन्हा एकदा जगासमोर आणि जग मान्य झाला, राजाचं राज्य राज राजेपण सुद्धा मान्य केलं अख्ख्या जगाने, आणि ह्या याची गोष्टीचा खूप मोठा आनंद भारताला आहे. आणि म्हणून या संपूर्ण यादीमध्ये युनेस्कोने जे बारा किल्ले घेतले त्याच्यामध्ये ज्या जगभराच्या देशाने मतदान केलं, वीस पैकी वीस मतं ही आपल्या ऐतिहासिक असलेल्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासकालीन असलेल्या त्यांच्या कामकाजाला मिळाली. त्यामुळे त्यांचा इतिहास पुन्हा एकदा उजाळून निघाला. त्याच्यापैकी एक महत्वाचा किल्ला जिथे जन्म छत्रपती शिवरायांचा झाला तो शिवनेरी हा आपल्याकडे आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की बिबट सफारी जेवढी महत्वाची आहे, कारण पर्यटन स्थळ आणि इतके किल्ले आणि ह्या शिवदुर्गाबरोबर इथे असलेले आपल्याकडे लेण्या, या लेण्या भारतातल्या सर्वात जास्त लेण्या आपल्याकडे आहे. खरं तर अजंठा वेरूळ ज्यावेळेस त्यांनी डिक्लेरेशन केले त्यावेळेला आपल्याकडे त्या पद्धतीची पाहणी त्या काळामध्ये झाली नाही, त्यामुळे आपण वंचित राहिलो. पण आज जगातल्या सगळ्यात जास्त लेण्या म्हणजे भारतातल्या सगळ्यात जास्त लेण्या या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे पर्यटनाला वाव मिळणार आहे आणि अर्थकारणाची त्या ठिकाणी जुन्नर तालुक्याची आर्थिक परिस्थिती ही तुम्हाला मी सांगतो रोजगाराच्या निमित्ताने अतिशय स्तरीय ठेवून चालणार आहे. मला खात्री आहे की भविष्यामध्ये पाच ते सात फाईव्ह स्टार हॉटेल नजीकच्या काळामध्ये आपल्याला चालू होतील आणि येणाऱ्या पर्यटकाला ही सर्व दरवाजे दरवाजे आपण मोकळे करून ठेवू की जेणेकरून लोकांना कुठल्याही समस्येचा सामना करता येणार नाही. आलेला कुठलाही पर्यटक इथं आठ आठ दिवस आठ दिवस तरी मुक्काम करेल अशा पद्धतीच्या सगळ्या सुखसुविधा आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये करू. म्हणून बिबट सफारी हे आमचं टार्गेट आहे आणि ते आम्ही जनतेसाठी शंभर टक्के पूर्ण करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.